कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मानगावतर्फे वरेडी हद्दीतील रेल्वे पट्ट्यात येत असलेल्या आंबिवली गावातील कर्जत कल्याण राज्यमार्गापासून ते आंबिवली बावीस नंबर रेल्वे फाटक व रेल्वे फाटकापासून आंबिवली गावाकडे रस्ता बनवला जातोय. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आली होती, परंतु रस्त्याचे काम अर्धवट स्वरूपाचे ठेवण्यात आले होते. रस्त्यावर डांबरीचे कार्पेट आणि पावसाळ्यात पाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्यांचे काम देखील बाकी आहेत. त्यानंतर उर्वरित काम करण्यासाठी दोन हजार चोवीस मध्ये जून महिन्यात आठ ते नऊ तारखेला डांबरीकरणाचे काम करण्यात आले. शासन नियमाप्रमाणे पंधरा मे नंतर कोणत्याही प्रकारचे डांबरीकरणाचे काम करण्यास बंधन असून देखील केवळ बिळ काढण्याच्या उद्देशाने ठेकेदाराने पावसाच्या सरी कोसळत असताना जून महिन्यामध्ये डांबरीकरणाचे काम केले होते. पावसाळ्यात केलेल्या कामाचा फटका हा रस्त्यामधील खड्ड्यांमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे पावसाळ्यानंतर या रस्त्यावर पुन्हा डांबरीकरण केले जाणार होते, परंतु ठेकेदाराकडून ते करण्यात आल्याचे दिसून आले नाही. ठेकेदाराला दिलेल्या वेळेवर काम पूर्ण केले नसल्याने या रस्त्याचे काम तीन टप्प्यात करण्यात आले असल्याचे दिसून येत आहे. परंतु हे काम ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने स्थानिक नागरिकांकडून या कामाची चौकशी करण्याची मागणी होत आहे.
आंबिवली गावचा जो रस्ता झाला आहे मेन रोडपर्यंत, तो गेल्या वर्षी काही त्यांनी रस्ता केला, त्या टायमाला भरपूर पाऊस पडला आणि पावसामध्ये भर पावसामध्ये त्यांनी डांबर टाकले, तर त्या डांब पावसामध्ये डांबर टाकलेला रस्ता सर्व उखडून गेला. आणि ह्या वर्षी त्यांनी आता पंधरा का वीस दिवसापूर्वी जे रस्ता बनवला आहे तो काय एवढा उत्तम दर्जाचा बनलेला नाही, एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता बनलेला आहे. तर त्याची त्या रोडची आणि त्या ठेकेदाराची सकल चौकशी करून त्याला नंतर बिल पास करून द्यावं.
Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ.